हाय, हॅलो, नमस्कार. मी जया स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मी अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की माझ्या छोट्याशा किचन ओट्यावर मी काय काय वस्तू ठेवते, जे की रोजच्या वापरातील खूप महत्त्वाचे असतात. आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच आपल्या ताईंनी किचन ओटा किती बाय कितीचा आहे, म्हणजे किचन ओट्याची साईज काय आहे हे मला विचारलं होतं. तर सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच एक घंटीचं बटन देखील आहे, ते देखील क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम तुमच्यापर्यंत येईल आणि जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केलेला असेल तो लगेच तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आज जेवणामध्ये छान अशी मटकीची रस्सा भाजी बनवली आणि मटकीसोबतच भाकरी देखील बनवल्या. तर भाकरी मी बाजरीची बनवते, म्हणजे आमच्याकडे बाजरीच खातात, ज्वारी काय म्हणजे ज्वारी कधीतरी खातात, असं सारखं सारखं नाही, पण बाजरी खूप आवडती आणि मला देखील बाजरीची भाकर आवडते. तर बघा, या ठिकाणी मटकीची भाजी आणि बाजरीची भाकर बनवली. स्वयंपाक वगैरे झाला आणि भाकरी जर म्हटलं तर किचन ओटा आणि गॅस खराब होतोच, कारण किती नाही म्हटलं तर पीठ इकडे तिकडे उडतंच. तर मी काय केले, जेवढे जेवढे भांडे घासण्यासारखे होते ना सर्व घासायला साईडला घेतले. आणि या ठिकाणी बघा, माझ्याकडे गव्हाचं पीठ देखील संपलं होतं, डब्बा रिकामा झाला आणि लगेच तो देखील घासण्यासाठी घेतला. आणि मटकीची भाजी देखील मी कुकरलाच लावलेली होती, कारण मटकी ना अचानकच बनवली मी, म्हणजे मटकी भिजत घातलेली नाही आणि न भिजत घालता मी डायरेक्ट कुकरला लावली. तर कुकरला देखील छान मटकी शिजते. तर बघा, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, जे गॅसचे बर्नर वगैरे आहे ना, गॅस घासाच्या आधी मी बर्नर काढून घेत असते, कारण बघा बर्नर जर काढले नाही आणि तसेच जर ठेवले तर काय होतं, गॅस वगैरे आपण घासून झाल्याच्या नंतर पुन्हा आणि गॅसवर काय बनवायचं जर म्हटलं तर बर्नर व्यवस्थित चालत नाही आणि बर्नरमध्ये पाणी जातं, तर ते पाणी परत आपल्याला क्लीन करत बसायला लागतं. त्यासाठी ना गॅस घासायच्या आधीच बर्नर व्यवस्थित असे काढून घ्यायचे. त्यानंतर बघा, ही गोवर्धनची गावरान तुपाची बॉटल आम्ही आणत असतो, एक तर संपलेलीच होती आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा किराणा आणायला गेलो त्यावेळेस आम्हाला ती गोवर्धनची भेटलीच नाही, तर वेगळी भेटली, जी तुम्हाला दिसतच असेल येलो कलरची झाकण आहे ती. तर बघा, जुनी जी बॉटल होती त्यामध्ये थोडंसं तूप शिल्लक होतं.
तुपाची बरणी घासायचं म्हटलं ना तर बऱ्याच जणांना कंटाळा देखील येत असेल, कारण तुपाची बरणी ना आपण थंड पाण्यात घातलं तर ते आणखी चिकट होतं आणि घासणे देखील चिकट होते आणि तुपाची बरणी लवकर निघत देखील नाही. त्यासाठी बघा एक सोपा उपाय सांगते, आता बऱ्याच जणांना माहित देखील असेल. तर बघा या ठिकाणी पातेल्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये तुपाची बरणी डीप करून घ्यायची. तर बघा अगदी एक दोन सेकंदमध्ये तूप आपले छान वितळलं आणि तुपाच्या बरणीमध्ये मी ते तूप देखील घालून घेतलं आणि तेच गरम पाणी लगेचच त्याच बरणीमध्ये ओतायचं. म्हणजे बरणीला थोडं चिकटपणा किंवा तूप वगैरे राहिलेलं असेल तर ते लगेच निघतं आणि बरणी देखील घासल्याच्या नंतर छान निघते. तर बघा दोन तीन दिवसापासून हे तुपाचं काम मी पेंडिंग ठेवलं होतं. बऱ्याचदा बघा असं होतंय, आपण करील करील म्हणतो आणि ते राहूनच जातं, त्या त्या वेळेला ती कामं होत नाही. तर बघा आज ते महत्वाचं काम माझं होऊन गेलं. आता बघा जेवढी जेवढी भांडी घासण्यासारखी होते सर्व मी जमा करून घेतले. आता सर्व भांडे घासते आणि भांडे घासल्याच्या नंतरच तुम्हाला भेटते. तर चला भांडे सर्व घासून घेते. तर बघा सर्व भांडी माझी व्यवस्थित अशी घासून झाली. आणि बघा ज्या त्या वेळेला जेव्हा जेव्हा आपण कामं पूर्ण करतो ना तर ती कामं पटकन पूर्ण होतात. म्हणजेच बघा की आता पिठाचा डबा होता लगेचच मी घासून टाकला आणि तसाच जर ठेवला तर खूप घाण होतो, चिकट होतो आणि नंतर घासायचं म्हटलं तर जास्त वेळ जातो. त्यापेक्षा जेव्हा जेव्हा पीठ संपतं ना तेव्हाच मी पिठाचा डबा घासून टाकत असते. आता बघा पूर्ण किचन क्लीन करायचं आहे मला, तर त्यासाठी बघा माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसतच असेल जी की निरम्याची बॉटल होती आणि त्यात साईड साईडने थोडासा निरमा शिल्लक होता. आता तीच निरम्याची बॉटल छान अशी मी पाणी घालून मिक्स करून घेतलं. आणि या ठिकाणी एक रुपयाची का होईना किंवा दोन रुपयाची का होईना आपली या ठिकाणी बचत झाली.
आणि बघा
कारण बघा आपण टाईल वगैरे क्लीन करायला ना एखादी शॅम्पूची पुडी तर यूज करतो किंवा थोडासा निरमा का होईना यूज करतो. तर निरम्याची बॉटल मी घासायलाच काढली होती, त्यामुळे थोडा निरमा त्यात शिल्लकच होता. तर बघा थोडी का होईना या ठिकाणी आपली बचत झाली. आता आपल्याला कोणी चिंगूस म्हटलं <laughs> तरी काय हरकत नाही, पण घर चालवायचं आणि संसारचं करायचं म्हटलं तर असंच चिंगूसपणा करायला लागतो. आता बघा अर्धी बकेट मी या ठिकाणी निरम्याचं पाणी घेतलं आणि त्याच पाण्यामध्ये थोडंसं फिनाईल टाकलं. फिनाईलने काय होतं छान असा किचनमध्ये वास येतो आणि मला फिनाईलचा वास आवडतो, तुम्हाला देखील आवडत असेल किंवा तुमच्या जे आवडीचं लिक्विड असेल ते तुम्ही यूज करा. अगदी थोडंसं जरी टाकलं ना तरी छान असं किचनमध्ये वास येतो. तर बघा किचन ना मी वरचीवर वरचीवर क्लीन करत असते, जास्त काय खराब होऊन देत नाही. आणि रोज रोज आपण जेव्हा गॅस घासतोच ना तेव्हा किचनची जी खालची बाजू आहे म्हणजेच भाजी वगैरे फोडणी देताना जे काय तेलकट वगैरे उडतं ते तेव्हाच तेव्हाच मी घासून टाकत असते. आणि वरती जे पंधरा दिवस किंवा तीन आठवडे वगैरे जर झाले तर ते वरचं किचन मी डीप क्लिनिंग करत असते. तर बघा आत्ताच दिवाळी झाली आणि दिवाळीच्या नंतर मी लगेच या ठिकाणी क्लिनिंगला सुरुवात केली. कारण बघा खिडक्यांना पडदे वगैरे बसवलेले नाही आणि आम्ही राहतो फोर्थ फ्लोअरला आणि वरती खूप हवा वगैरे येते आणि हवेमुळे ना धूळ देखील खूप येते. कारण आमच्या लगेचच वरती टेरेस आहे आणि टेरेसवरती खूप घाण वगैरे असते आणि खिडक्यांना पडदे वगैरे बसवले नाही म्हणून खूप घरामध्ये धूळ वगैरे येत असते आणि त्यामुळे मला वरचीवर वरचीवर ना अगदी पंधरा वीस दिवस झाले तर पूर्ण किचन सारखं सारखं क्लीन करायलाच लागतं. किती नाही म्हटलं तर सारखं क्लीन करायलाच लागतं. आणि काय होतं, घरामध्ये घाण वगैरे असेल तर ती काय मला आवडत नाही, त्यामुळे छान असं क्लीन करून घेत असते. तर बघा, फ्लॅट आम्ही जेव्हा घेतला त्यावेळेस त्यांच्याकडनं दोनच कडापे होते आणि एक एक्स्ट्राच आम्ही बसून घेतले, म्हणजे तीन कडापे आम्ही बसून घेतले. आणि ते बरं पडतं, रोजच्या वापराच्या बरण्या आहे ना मी तिथल्या तिथंच ठेवत असते. आणि जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवायचा तिथल्या तिथनं घ्यायचं आणि बरण्या परत व्यवस्थित जागच्या जागी ठेवून द्यायच्या. तर त्यामुळे बरीचशी कामं आपली हलकी होतात आणि पटकन आपल्या वस्तू हाताला येतात. अजून काय आम्ही किचन ट्रॉली वगैरे बनवून घेतलेली नाहीये. आणि बघा, किचनचा स्पेस खूप कमी आहे आणि एवढ्या एवढ्या जागेचं किचन ट्रॉली वगैरे बनवायला ना सत्तर ऐंशी हजार सांगायला लागले, त्यामुळे सध्या तर स्टॉपच केले, किचन ट्रॉली वगैरे काय बनवली नाही. आता बघू, जेव्हा बजेटमध्ये कुणी करून देत असेल त्यावेळेस करून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, बरण्या सर्व मी व्यवस्थित अशा काढून घेतल्या आणि बरण्या देखील छान पुसून घेतल्या आणि बरण्या ठेवायचे कडापे वगैरे जे आहेत ते देखील छान व्यवस्थित क्लीन करून घेतले. आणि वरती जी टाईल वगैरे आहे किचनची ती देखील मी पुसून घेतली. आता जेवढं खालचा भाग राहिला तेवढंच भाग राहिला, बाकी सगळं सर्व वरचं ना मी व्यवस्थित असं छान क्लीन करून घेतले. बऱ्याचदा काय होतं बघा, आपण पूर्ण किचन क्लीन करतो आणि हा जो साईडचा भाग आहे तो राहूनच जातो. काय किचन क्लीन करायच्या नादात ना साईडचं लक्षातच राहत नाही क्लीन करायचं. कितीतरी वेळा माझ्यासोबत पण असंच होतं, तुमच्यासोबत पण असंच होत असेल तर मला नक्की सांगा. पण जेव्हा जेव्हा मला डीप क्लिनिंग करायचं असतं ना तेव्हा मी डोक्यात ठेवून छान असं ते साईडचं क्लीन करून घेतच असते. तर बघा, छान असं घासून घेतलं. घासून घेतल्याच्या नंतर ओल्या कापडाने छान असं पुसून देखील घेतलं आणि जी खिडकी होती ती देखील छान घासून घेतली. आणि रोज रोजच्या रोज ना मी काय करत असते, खिडकी आणि ते खालच्या खाली किचन ओटा, गॅस खिडकी रोजच्या रोज घासून घेत असते. आणि जो काय किचनचा खालचा खालचा भाग आहे तो देखील घासून घेते, त्यामुळे जास्त काय खराब होत नाही. तर बघा, या ठिकाणी माझं सर्व किचन क्लीन करून झालं, अगदी चकाचक झाले. आणि किचन जर क्लीन असेल तर स्वयंपाक करायला कधीच तुम्हाला कंटाळा येणार नाही. अगदी तुम्हाला निम्म्या रात्री स्वयंपाक करायला उठवा, तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. किचन क्लीन असेल तर आपलं मन देखील फ्रेश आणि घर देखील फ्रेश असतं. तर बघा, किचन ओटा घासल्याच्या नंतर आणि गॅस वगैरे जर घासल्याच्या नंतर पाण्याचे डाग तसेच गॅसवर राहतात आणि किचन ओट्यावर देखील राहतात. आणि पाण्याच्या डागामुळे ना किचन ओटा आपला व्हाईट व्हाईट दिसायला लागतं. त्यासाठी काय करायचं, एक नॅपकिन ठेवायचं आणि नॅपकिनने जेव्हा जेव्हा आपण गॅस घासू किंवा किचन ओटा घासतो ना त्या नॅपकिनने लगेचच क्लीन करून घ्यायचं, त्यामुळे पाण्याचे डाग राहत नाही. आणि आजकाल बघा, फ्लॅट वगैरे जर तुम्ही राहत असेल किंवा बोरिंगचं वगैरे पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये खूप क्षार असतो आणि आमच्या इथे देखील खूप क्षाराचं पाणी आहे. तुम्हाला किचन ओट्याच्या साईड साईडने व्हाईट व्हाईट दिसतच असेल. तर पाणी खराब असल्यामुळे ना किचन ओट्यावर आणि भांड्यांवर खूप सारे व्हाईट व्हाईट पाण्याचे डाग पडतात. तर ते पडू नये म्हणून ना कोरड्या कापडाने लगेचच किचन ओटा छान असं क्लीन करून घ्यायचा.
तर बघा, सर्व किचन ओटा छान असं क्लीन झालेलं आहे आणि बरण्या पण व्यवस्थित मी जागच्या जागेवर लगेच लगेच लावून दिल्या. आणि तसाच जर पसारा खाली ठेवला तर परत आणि तेच आवरावर करायला लागते, त्यामुळे लगेच लगेच सर्व किचन ओटा क्लीन करून झाल्याच्या नंतर, घासून झाल्याच्या नंतर सर्व बरण्या मी लावून दिल्या आणि बरण्या देखील छान अशा पुसून वगैरे ठेवल्या. आणि बघा, या साईडला खिडकी वगैरे आहे, तर खिडकी देखील छान व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली. आणि हा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला दाखवला होता की हा वेल जो आहे तो आर्टिफिशियल वेल आहे, जे की मनी प्लांटचा आहे. आणि हा बघा, हा सुद्धा निघालेला होता, तर एका साईडला हा निघाला होता आणि हा ह्या साईडचा होता. तर ह्या जे साईडचा होता तो मी आता परत बसवला आणि छान असं पुन्हा किचन छान असं क्लीन करून घेतलं. आणि आता बघा, किचन ओट्यावर मी कोणत्या कोणत्या वस्तू ठेवते, किचन ओटा कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते आणि रोजच्या वापरातील आपल्या काय काय वस्तू आपल्याला डेली यूज होतात त्याच मी किचन ओट्यावर ठेवते, बाकी काहीच किचन ओट्यावर पसारा ठेवत नाही. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर चला, तर बघा, किचन ओटा छान क्लीन झाल्याच्या नंतर आता किचन ओट्यावर मी काय काय वस्तू ठेवते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी प्लॅस्टिकचा चौरंग या ठिकाणी ठेवला किंवा पाट या ठिकाणी ठेवला, त्यावर मी केटन ठेवला आणि त्याच्या साईडलाच त्याच पाटवर मिक्सर देखील ठेवलं, जे की दोन्ही पण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे आणि त्याच्यावरतीच एक बोर्ड देखील आहे, त्यामुळे तिथल्या तिथं ते यूज करायला येतं. त्यानंतर बघा, तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला समजेल हे स्टँड मी मीशोवरनं ऑर्डर केलं होतं. तर बघा, या स्टँडवर ना मी तेलाचा डब्बा आणि जी चिनी मातीची बरणी दिसते त्यात मीठ ठेवत असते आणि त्याच्याच बाजूला एक आर्टिफिशियल प्लांट आहे, ते देखील मी मीशोवरनंच ऑर्डर केलं होतं, तर ते ठेवते आणि खूप छान दिसतं ते प्लांट तिथे ठेवल्याच्या नंतर. आणि हा बघा, हा मसाल्याचा बॉक्स आहे, हा देखील मी मीशोवरनंच ऑर्डर केला होता. आणि त्यानंतर बघा, जो चपटा डबा तुम्हाला दिसतो त्यामध्ये मी रोजच्या वापरामध्ये लागणारं जे गव्हाचं पीठ असतं, चपाती करताना आपण जे की सुक्कं पीठ घेतो ते त्यामध्ये ठेवत असते. तर बघा, सुक्कं पिठाचा सेपरेट डबा ठेवला ना तर रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला तिथनं सुक्कं पीठ घेता येतं आणि जो काय मोठा पिठाचा डबा आहे तो आपल्याला न उघडता हे सुक्या पिठाचा वापर करता येतो. बऱ्याचदा काय होतं बघा, आपण कणिक मळतो आणि ते कणिक एका टोपमध्ये काढून घेत असतो आणि टोपमध्ये काढल्याच्या नंतर सुकं पीठ ठेवायला जागाच नसते, त्यासाठी ना एक छोटासा डबा करून ठेवायचा, म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्याला त्या पिठाचा यूज करता येतो. त्यानंतर बघा, मसाल्याच्या डब्यामध्ये देखील मसाले अशा पद्धतीने मी ठेवत असते, जे की एकदा डब्बा ओपन केला की सर्व मसाले त्याच डब्यामध्ये ठेवल्यामुळे भाजीला फोडणी देताना दुसरे काय डबे ओपन करायला लागत नाही आणि मसाल्याच्या डब्यामधनं लगेच सर्व मसाले आपल्याला घेता येतात.
आणि बघा चिनी मातीच्या बरणीमध्ये मी मीठ ठेवलं आणि ह्या वरच्या डब्यामध्ये बघा जे तळणीचं तेल असतं किंवा चपातीला वगैरे लागणार लागणारं तेल आहे ना, तर ते वरच्या डब्यामध्ये ठेवत असते. आणि जे आणि बघा खालच्या डब्यामध्ये ना मी पूर्ण एक लिटरची पिशवी ओतत असते. आणि शक्यतो ना त्या डब्यातलं तेल मी खराब करतच नाही, कारण उपवास वगैरे असतात आणि उपवासाला त्याच तेलाचा वापर करावा लागतो. आणि ते तेल खराब केलं तर पूर्ण डब्यात म्हणजे पिठाचे किंवा भाजीचे वगैरे हात आपल्याला लागतात, त्यामुळे मी तो डबा घेतच नाही. त्यासाठी सेपरेट छोटा डबा करून घेतला आणि त्या डब्यामध्ये तळणीचं तेल जरी उरलं ना त्याच वरच्या छोट्याशा डब्यामध्ये ओतत असते आणि लगेच लगेच त्या तेलाचा वापर करून टाक टाकत असते. म्हणजे भाजीला चपातीला त्या तेलाचा वापर मी लगेच करत असते. आणि जेव्हा जेव्हा वरच्या डब्याचं तेल संपते तेव्हाच मी मोठा डब्बा ओपन करून त्यातनं तेल घेत असते. आता बघा या ठिकाणी या दोनच म्हणजे हे स्टँड आणि एक चौरंगी ह्या ठिकाणी मी ठेवत असते. आणि बघा बराचसा स्पेस रिकामा राहतो, तर मी दोन पद्धतीने ठेवत असते. तुम्ही पहिला पहिली पद्धत माझी बघितली, एक जी आडवी लाईन मध्ये ठेवत असते. आणि हे बघा जेव्हा मला स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो तेव्हा मी स्टँड सरकवते आणि उभं करून ठेवते, म्हणजे बराच बराचसा स्पेस ना स्वयंपाक करण्यासाठी मला रिकामी मिळतोय. तर बघा थोडंसं किचन देखील आज डेकोर करणार आहे, ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा हे हँगिंग आर्टिफिशियल प्लांट आहे, हे देखील मी मेशोवरनच ऑर्डर केलं होतं आणि याचा कलर ना खरंच खूप ब्राईट कलर आहे आणि यात मल्टिपल कलर देखील आहेत जे की खूप छान दिसतं. आणि बघा मी किचनमध्ये हँग करण्यासाठीच मी हे घेतलं होतं, पण बरेच दिवस झाले हे हॉलमध्येच हँग करून ठेवलं होतं. आणि त्यानंतर बघा हे लावण्यासाठी ना एक हुक आहे जे की डबल स्टिकवाला असते बघा, ते वाला हुक आहे. आणि हे मी डीमार्टला जाऊन घेतलं आणि ह्या हुकसाठीच हे हँग करायचं राहिलं होतं, कारण जागाच नव्हती आणि हँग करायला पण तिथं जागा नव्हती. मग हे हुक जेव्हा मी डीमार्टमधून आणलं तेव्हा आता हे हँग करत आहे. तर बघा हे मनी प्लांट आहे <laughs> जे की ओरिजिनल आहे, ते काही डुप्लिकेट वगैरे नाहीये. तर हे मनी प्लांट देखील मी किचनमध्येच ठेवणार आहे, कारण किचनमध्ये खूप छान दिसते. आणि जेव्हा जेव्हा आपण असे ओरिजिनल वगैरे प्लांट बघतो आणि हे आर्टिफिशियल का होईना आपण प्लांट बघतो तर आपला मूड अगदी फ्रेश होऊन जातो. आणि आपलं काम करायची जरी इच्छा नसेल ना तर झाडांकडे बघून नक्कीच तुम्हाला देखील काम करायची इच्छा होत असेल. तर बघा या ठिकाणी हँगिंगचा मनी प्लांट, एक नॅपकिन ठेवली जे की आपण भांडे वगैरे घासतो आणि स्वयंपाक वगैरे बनवताना ओले हात झाल्याच्या नंतर हात पुसायला देखील आपल्याला लागतंच, तर एक नॅपकिन ठेवली. त्यानंतर एक मनी प्लांट आणि हँगिंगचा जे आर्टिफिशियल प्लांट आहे ते देखील ठेवलं. आणि बघा हे तुम्हाला स्टँड दिसतं, हे देखील मी मेशोवरनच ऑर्डर केलं होतं. तर बघा एका बरणीमध्ये पितांबरी, एका बरणीमध्ये हँडवॉशचीच बॉटल आहे, त्यामध्ये मी विम जेल ओतून ठेवत असते, एक स्प्रेची बॉटल आणि एक फिनेलची बॉटल असं ठेवत असते आणि खालीच वायफळ आणि सीझर वगैरे ठेवत असते. तर बघा खूप छान दिसतं. व्हिडिओमध्ये तर एवढं छान कॅप्चर होत नाही कारण ब्राईट ब्राईट कलर दिसतो, पण प्रत्यक्षात जर बघितलं ना तर अगदी खूप छान आणि मन आणि घर प्रसन्न होईल असं किचन दिसतं.
तर हा आहे आपल्या किचनचा फायनल लुक. बघा, एका साईडला मी मनी प्लांटची कुंडी हँग करून ठेवली, त्याच्या साईडलाच नॅपकिन ठेवलंय आणि त्याच्या साईडलाच एक आर्टिफिशियलचा वेल हँग करून ठेवला आहे, जो की खरंच दिसायला खूप छान दिसतो. आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलंच, खाली ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये रोजच्या वापराच्या म्हणजेच फिनाईलची बॉटल, स्प्रेची बॉटल, विम जेलची बॉटल आणि पितांबरी आणि सीझर वगैरे तर आपल्याला लागतेच लागती, जे की दुधाची पिशवी वगैरे आपल्याला कट करायला लागती. आणि एक वायफर ठेवला आहे. आणि ह्या बरण्या बघा, पारदर्शक बरण्या आहेत, प्लॅस्टिक आहेत आणि दिसायला देखील खूप छान दिसतात. म्हणतात प्लॅस्टिक वापरू नये, पण प्लॅस्टिकच्या बरण्यांचा खूप फायदा आहे. बघा, आपण कडधान्य किंवा डाळी वगैरे ठेवतो तर पारदर्शक बरण्या असल्यामुळे ना काही खराब वगैरे झालं तर लगेच दिसून येतं. आणि स्टीलच्या डब्यामध्ये बघा बऱ्याचदा काय होतं, आपल्याला दिसतच नाही आपण कशामध्ये काय ठेवलं आणि कशामध्ये काय ठेवलं हे समजत नाही. आणि स्वयंपाकाच्या सकाळच्या काही गडबडीमध्ये ना ते आपल्याला समजत नाही.
तर आजचा
व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओचा थोडा का होईना तुम्हाला फायदा होईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.